नवरात्राच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाही तर देशामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत आहे. परभणीमध्ये सुद्धा जागोजागी दांडिया उत्सव असेल, जागोजागी महिलांचे कार्यक्रम असतील, अन्नदान असेल, हे चालू आहे आणि भागवताचं सुरुवात पण इथं सुरू झालेली आहे, कीर्तन इथं आहे. मी सगळ्यांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आपण अशाच प्रकारचे एकत्र राहून प्रत्येक सण परभणी जिल्ह्यामध्ये व्यवस्थितपणे पार पाडला पाहिजे एवढ्याच्या निमित्तानं सांगतो. मोठ्या प्रमाणावर महिला इथं जमलेल्या आहेत, तर महिलांसाठी सुद्धा सातत्यानं आरोग्य शिबिर आपले चालू आहेत. या परिसरामध्ये सुद्धा महिलांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यासाठी मी निखिलला आता सांगतोय, भविष्यामध्ये महिलांच्या काही जरी समस्या असतील तर बचत गटाच्या माध्यमातून म्हणा किंवा मेडिकल कॉलेजच्या संदर्भातून, तुमच्या आरोग्याच्या शिबिराच्या संदर्भातून निश्चितच चांगली सेवा देण्याचं काम आमच्या या मंडळाच्या वतीनं केलं जाईल, एवढंच आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम येणाऱ्या विजयादशमी निमित्त आणि दीपावली सणानिमित्त सर्व अ, जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी अ, रामनगर येथे श्री राजे शिवछत्रपती मित्रमंडळातर्फे आयोजित नवरात्र उत्सव आणि श्रीमद भागवत कथा अ, संगीत कथा कथेचं आयोजन केलेलं आहे. गेल्या तीन चार दिवसापासून ही कथा वगैरे या ठिकाणी जोरा जोरात अ, आणि हर्ष उत्सा उल्हासात चालू आहे. त्याच याच्यामध्ये आज अ, माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी या ठिकाणी येऊन आरती केलेली आहे आणि अ, सर्व जनते शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच उद्या अ, झरीकर महाराज, हबप झरीकर महाराज यांचं उद्या या ठिकाणी रात्री आठ ते बारा कीर्तन आहे. त्यानंतर तीन तारखेला अ, नजान नजान मॅडम यांचं देखील या ठिकाणी कीर्तन आहे आणि चार तारखेला अ, मुरुंबेकर महाराज यांचं काल्याचं कीर्तन आहे आणि त्यानंतर लगेचच महाप्रसाद आहे. तरी महामंडळ आमच्या मंडळातर्फे सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.